नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? राष्ट्रीय हळद महामंडळाचे मुख्यालय कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्यामध्ये राष्ट्रीय हळद महामंडळाचे मुख्यालय या ठिकाणी स्थित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, आज एकवीस तारीख आहे दोन हजार पंचवीस मधील. मला या ठिकाणी फक्त तुम्हाला सांगायचं हे आहे की आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे. तर माझे वडील देखील माझा व्हिडिओ दररोज पाहत असतात. तर फक्त तुम्हाला जर शक्य असेल तर माझ्या वडिलांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काका म्हणा किंवा सर म्हणा, ते देखील शिक्षकच आहेत. ते जेव्हा कमेंट वाचतील तेव्हा त्यांना सुद्धा खूप सारा आनंद होईल. ठीक आहे, माझी एक एवढी तुमच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अमेरिकेतील निवडणुकीमध्ये किती भारतीय अमेरिकनांनी विजय मिळवलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी सहा भारतीय अमेरिकननी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. हे जे काही सहा भारतीय अमेरिकन आहेत ते कोण कोण आहेत त्यांची नावे लिहून घ्या. पहिले आहेत सुहास सुब्रमण्यम, दुसरे आहेत अमी बेरा, तिसरे आहेत राजा कृष्णमूर्ती, चौथे आहेत रो खन्ना, पाचवे आहेत प्रमिला जयपाल आणि सहावे आहेत श्री ठाणेदार. ठीक आहे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. अमेरिकेच्या निवडणुकीबद्दल बोलण्यात आलं, याच्याबद्दल काही महत्त्वाचे दहा ते पंधरा पॉईंट्स आहेत जे की ऑलरेडी या ठिकाणी एक्झामला बऱ्याच प्रकारच्या टाईपमध्ये वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये विचारण्यात आलेले आहेत. लिहून घ्या. जे काही अमेरिका आहे त्या ठिकाणी राष्ट्रपती होण्यासाठी काही पात्रता आहे, जसं की वय कमीत कमी पस्तीस वर्ष पाहिजे, अमेरिकेमध्ये जन्म आलेला तो असावा या ठिकाणी व्यक्ती आणि मागचे चौदा वर्ष तो अमेरिकेमध्ये राहिलेला असावा. यानंतर जे काही लेटेस्ट या ठिकाणी जिंकलेले डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांचा पक्ष कोणता आहे तर रिपब्लिक पार्टी. त्यांच्या ऑपोजिशनला कोण होतं तर कमला हॅरिस. त्यांच्या पक्षाचं नाव काय? Democratic party. ठीक आहे, जे काही या ठिकाणी मॅजिक फिगर होते, बहुमताचा जो काही आकडा होता तो किती होता? दोनशे सत्तर, बरोबर. त्याच्यामध्ये या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्पला किती या ठिकाणी जागा जिंकल्या आहेत तर दोनशे पंच्याण्णव. कमला हॅरिसने किती जिंकल्या जागा? दोनशे सव्वीस आणि बहुमताचा आकडा किती होता? दोनशे सत्तर. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरे पॉईंट लिहून घ्या.
दोन हजार सोळामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे पहिल्यांदाच राष्ट्रपती म्हणून या ठिकाणी निवडण्यात आलेले होते दोन हजार सोळामध्ये. तेव्हा ते पंचेचाळीसावे राष्ट्रपती होते या ठिकाणी अमेरिकेचे. आणि त्यावेळेस विरोधक कोण होतं? हिलरी क्लिंटन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीसमध्ये. आता दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि यावेळेस ते सत्तेचाळीसावे राष्ट्रपती असणार आहेत. आणि यावेळेस विरोधक कोण आहेत? कमला हॅरिस. ठीक आहे. अमेरिकेच्या संसदेला काय म्हणतात? बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो, तर काँग्रेस या नावाने संबोधलं जातं. ठीक आहे. अजून एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. डोनाल्ड ट्रम्प हे दुसरे व्यक्ती आहेत ज्यांनी चार वर्षाच्या नंतर पुन्हा राष्ट्रपतीपद या ठिकाणी भूषवलेलं आहे. प्रत्येक चार वर्षाच्या नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी निवडणुकीला सुरुवात होत असते. अमेरिकेतील राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ हा चार वर्षाचा असतो आणि एका व्यक्तीला फक्त दोन वेळा राष्ट्रपती बनता येत असतं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत अमेरिकेच्या राष्ट्रपती पदाबद्दल आणि डोनाल्ड ट्रम्पबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि भारतातील अमेरिकेचे राजदूत एरिक गासेर्टी यांनी कोणत्या भारतीय शहरामध्ये नवीन अमेरिकन वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन केलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि भारतातील अमेरिकेचे राजदूत एरिक गासेर्टी यांनी बेंगलोर या भारतीय शहरामध्ये नवीन अमेरिकन वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन केलेले आहे. एक पॉईंट लिहून घ्या. यावेळी एस जयशंकर यांनी लॉस एंजलिसमध्ये भारतीय वाणिज्य दूतावास सुरू करण्याची देखील या ठिकाणी घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, बी सी सी आय म्हणजेच मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, या मंडळाच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अरुण मिश्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपालपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेले आहेत संजय मल्होत्रा. बी सी सी आयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनलेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार. You I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे लोकपाल बनलेले आहेत अरुण मिश्रा. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या महिला संघाने पहिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकलेला आहे?
चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ही पहिलीच एडिशन होतं, पहिलंच संस्करण होतं. महिला संघाने या ठिकाणी, भारतीय महिला संघाने पहिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस या ठिकाणी जिंकलेला आहे. कोणत्या ठिकाणी ही झाली होती स्पर्धा? तर इंदिरा गांधी स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा झाल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. इमर्जिंग आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद अफगाणिस्तानने जिंकलं. चौथ्या आणि अंतिम टी ट्वेंटी इंटरनॅशनलचं विजेतेपद भारताने जिंकलं. चौदाव्या Hockey India Senior National Championship दोन हजार चोवीस ओडिसाने. हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताने. बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस इटलीने. एफ वन वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मॅक्स वर्स्टापेनने. दोन हजार चोवीसमध्ये A C C under nineteen Asia Cup बांगलादेशने. पन्नासाव्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीचं सुवर्णपदक जिंकलं हरियाणाने. आणि पहिला महिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस या ठिकाणी भारतीय महिला संघाने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये IREDA, S J V N, G M R आणि एन ई ए यांनी अप्पर कर्नाळी जलविद्युत प्रकल्पासाठी भागीदारी करार केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नऊशे मेगावॉट क्षमतेच्या अप्पर कर्नाळी जलविद्युत प्रकल्पाच्या विकासासाठी हा भागीदारी करार करण्यात आला आहे. या प्रकल्पाची व्यावसायिक ऑपरेशन तारखेपासून पंचवीस वर्षांची मुदत असणार आहे. अप्पर कर्नाळी प्रकल्प आर्थिक तसेच पर्यावरणीय दोन्ही फायद्यांसाठी सीमेपलीकडील सहकार्याचे मॉडेल म्हणून काम करेल आणि या संयुक्त उपक्रमामुळे प्रादेशिक ऊर्जा सुरक्षेला चालना मिळेल आणि अक्षय ऊर्जेच्या पायाभूत सुविधांच्या वाढीस देखील या ठिकाणी मदत होणार आहे. नेपाळ, बरोबर, तर नेपाळचे अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, पुरातत्व प्रायोगिक संग्रहालयाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या शहराच्या अंतर्गत झाले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वडनगर, गुजरात या ठिकाणी पुरातत्व प्रायोगिक संग्रहालयाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं आहे. तीन चार पॉईंट आहेत ते लिहून घ्या. याचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. वडनगर हे गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील एक प्राचीन शहर आहे. त्याचा संबंध देशामध्ये तयार होत असलेल्या बौद्ध सर्किटशीही जोडला गेला आहे. पुरातत्व अनुभव संग्रहालय हे देशातील अशा प्रकारचे पहिले संग्रहालय आहे ज्या ठिकाणी पर्यटकांना पुरातत्वीय स्थळाची अनुभूती मिळण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे आणि हे पहिलेच अशा प्रकारचं संग्रहालय आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुरुषांचा खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महिलांचं जे काही या ठिकाणी, अ, जे काही, अ, खो खो विश्वचषक झालं आणि पुरुषांचं खो खो विश्वचषक झालं, दोन्हीही या ठिकाणी भारताने जिंकलं आहे आणि विशेष म्हणजे दोघांनी या ठिकाणी नेपाळ देशाचा पराभव या ठिकाणी केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाने होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर्सना ॲलोपॅथिक औषध लिहून देण्यासाठी परवानगी दिलेली आहे, परमिशन दिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या एफ डी एने म्हणजेच अन्न आणि औषध प्रशासनाने होमिओपॅथिकचे जे काही प्रॅक्टिस करत असतात त्यांना या ठिकाणी ॲलोपॅथिक औषध लिहून देण्यासाठी जे काही परमिशन आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या राज्याने? महाराष्ट्र राज्याने. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. वर्तमानमधील नवीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाबरोबरच्या राजनैतिक संबंधांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त स्मारक लोगोचे अनावरण केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिंगापूर या देशाबरोबरच्या आपल्या जे काही राजनैतिक संबंध आहेत, पॉलिटिकल रिलेशनशिप आहे, त्यांना या ठिकाणी साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या निमित्त स्मारक लोगोचे अनावरण केलेले आहे. ते हा अशा प्रकारचा लोगो आहे. हा लोगो दोन्ही देशांमधील मजबूत संबंधांना सहा दशके पूर्ण झाल्याचा गौरव करतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी एकोणीस जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स याची या ठिकाणी स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. ही जी काही एन डी आर एफ आहे ही आपत्ती प्रतिसादासाठी समर्पित असलेली जगातील सर्वात मोठी जलद प्रतिक्रिया दल आहे. याची स्थापना एकोणीस जानेवारी दोन हजार सहाला झाली आणि वर्तमानमधील महासंचालक आहेत पियुष आनंद. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न कशाबद्दल आहे? तर महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. नितीन गडकरी यांनी अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तींना बक्षीस रक्कम पाच हजार रुपयावरून किती हजार रुपये करण्याची घोषणा केलेली आहे? तर फाईव्ह टाइम्स म्हणजे पाच पट या ठिकाणी वाढवलेली आहे, पंचवीस हजार केलेली आहे. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना आतापर्यंत पाच हजार रुपये दिले जायचे, आता ती रक्कम वाढून पंचवीस हजार रुपये करण्यात येणार आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, मंत्रिमंडळाने राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेडसाठी किती कोटी पुनरुज्जीवन पॅकेजला मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अकरा हजार चारशे चाळीस, किती? अकरा हजार चारशे चाळीस करोडच्या पॅकेजला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प हे वर्तमानमध्ये अमेरिकेचे कितवे राष्ट्रपती बनलेले आहेत? चाळीसावे, बेचाळीसावे, पंचेचाळीसावे की सत्तेचाळीसावे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.